निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र, हृदयाची सुरक्षेसाठी, हृदय निरोगी ठेवण्यासाठी जर रुग्ण डॉक्टरकडे गेला तर डॉक्टर त्याला प्रिस्क्रिप्शन देतात, औषधं लिहून देतात, काही नियम सांगतात. जर आपण अशा प्रकारचं प्रिस्क्रिप्शन जर निसर्गाला मागितलं तर natures prescription कसं असेल, म्हणजे ते घरच्या घरगुती कुठल्या गोष्टी सांगेल की तुम्ही ज्या घरगुती मिळतात तुम्हाला अशा 10 गोष्टी कोणत्या तुम्ही केल्या पाहिजेत असं म्हणून निसर्ग जे सांगेल ते नेचरचं प्रिस्क्रिप्शन कसं असेल ते आपण आज पाहूया. त्याच्यामध्ये हा जो घरगुती खजिना आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे, हा नीट मन लावून शेवटपर्यंत ऐका. पहिलं आहे त्याच्यामध्ये की eat to live and don't live to eat. म्हणजे काय की जगण्यासाठी आपल्याला खायचं आहे, खाण्यासाठी जगायचं नाही. म्हणजे याचा अर्थ काय, निसर्ग म्हणेल की मी तुम्हाला हे सगळं जगण्यासाठी दिलेलं आहे, हे सगळं जगण्यासाठी दिले. उद्देश काय आहे, तुम्ही जिवंत राहायला पाहिजे हा उद्देश आहे. तुम्ही असं करू नका की नुसतं खाण्यासाठी जगताय, काहीही खा, कितीही खा, कधीही खा, अशा प्रकारचं खात राहू नका. तुम्ही मर्यादेत खा आणि काय खायचंय, योग्य काय, अयोग्य काय हे पण ठरवून तुम्ही खा. अशा प्रकारचं ह्या प्रिस्क्रिप्शनमधला पहिला घटक असणार निसर्ग जो आपल्याला देईल ते प्रिस्क्रिप्शनमध्ये त्याच्या पहिल्यांदा सर्वप्रथम याला प्राधान्य असणार, कारण त्यालाही माहीत आहे निसर्गालाही की आहारावरच आरोग्य 80% अवलंबून असते. 70 ते 80% हा आहार महत्त्वाचा आहे. म्हणून पहिलं प्रिस्क्रिप्शन असणार की योग्य तेच खा आणि किती खायचं हे तुम्ही ठरवा, तुमच्या प्रकृतीप्रमाणे, तुमच्या तब्येतीप्रमाणे योग्य तेच आणि योग्य तेवढंच तुम्ही खा. दुसरं दिलेलं असेल की त्या खाण्यामध्ये फॅट किंवा चरबी ज्याला म्हणतो आपण, तेल, ते तुपकट तेलकट कमी करा. विशेषतः नॉनव्हेज जे आहार असतात त्या प्रकारामधून हे जाणारं फॅट म्हणजे ॲनिमल ओरिजिन जे असतं, प्राण्यापासून येणारं, ते शक्यतो टाळा. वनस्पतीजन्य जे असतं ते सुद्धा कमी प्रमाणात वापरा. म्हणजे काय होईल की हे फॅट जे असतं, ही जी चरबी असते, सगळ्यात जास्त कॅलरीज याच्यामध्ये असतात. म्हणजे काय होतं की एका ग्रामला 9 कॅलरीज जातात आणि याच्यामुळं चरबी नुसती जमा होती आणि चरबी जमा झाली की मग वजन वाढतं आणि वजन वाढल्याचा लठ्ठपणा आला की पुन्हा बाकीचे सगळे दुष्परिणाम आणि बाकीच्या आजारांचं मोह सगळं त्या व्यक्तीच्या पाठीमागं लागतं. म्हणून तेलकट तुपकट त्यातल्या त्यात ॲनिमल किंवा प्राण्यांच्या ओरिजिनचं कमीत कमी खा किंवा ते टाळायचं, खायचं टाळा. त्याच्यानंतर निसर्गातून आलेली जी पूर्ण धान्य असतात, तिखट धान्य असतील, डाळी असतील, हे सगळे जे धान्य आहे ते पूर्णच्या स्वरूपामध्ये खा.
म्हणजे जसं आम्ही दिलेलं आहे, निसर्ग म्हणा जसं मी तुम्हाला दिलेलं आहे तशा प्रकारे ते अन्नधान्य खायचा तुम्ही प्रयत्न करा. जर दळून आणलं तर पीठ चाळत बसू नका. मी तुम्हाला ते कव्हर दिलेलं आहे, त्याचा कोंडा जो तयार होतो ह्या शरीरासाठी खूप चांगला आहे, त्याच्यात चांगले फायबर्स आहेत, म्हणून ते टाळू नका. अशा प्रकारे प्रत्येक गोष्ट जी दिलेली आहे फक्त स्वच्छता पाळा आणि त्याप्रमाणे ती खाल्ली पाहिजे, याचं तुम्ही कटाक्षानं नियम पाळा. त्याच्यानंतर जे काही मी तुम्हाला जिवंत अन्न दिलेलं आहे, लाईव्ह फूड जे आहे, म्हणजे ज्याला म्हणतो की आपण दररोज तुम्हाला ते नाविन्यानं मिळू शकतं असं जास्त फ्रेश फ्रूट्स ज्याला म्हणतो आपण किंवा पालेभाज्या म्हणतो, फळभाज्या म्हणतो, याचा वापर जास्तीत जास्त करा. हे मी तुमच्यासाठी दिलेलं आहे. निसर्ग काय सांगणार, हे मी तुमच्यासाठी दिलेलं आहे, हे तुम्ही त्याचा वापर करा. का वापर करत नाही तुम्ही? दररोजच्या जेवणामध्ये तुमच्या वजनाच्या 1 किलोग्रामला 5 ग्राम तरी अशा प्रमाणात हे कच्चं खाल्लं पाहिजे, कसलीच प्रक्रिया न केलेलं. त्याला भाजायचं नाही, शिजवायचं नाही, उकडायचं नाही, तळायचं नाही, काहीही न करता जसं निसर्गातून आलेलं आहे तशा प्रकारचं काही पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील, काही फळं असतील. म्हणजे जर एखाद्या व्यक्तीचं वजन जर 60 किलो असेल तर त्यांनी कमीत कमी 300 ग्राम ते 500 ग्रामपर्यंत, म्हणजे अर्ध्या किलोच्या आसपास किंवा थोडंसं कमी, एवढं हे कच्चं सलाड्स वगैरे असं जेवणामध्ये सकाळ, दुपार, संध्याकाळ असं विभागून याच्यामध्ये तुम्ही घेतलं पाहिजे. फक्त स्वच्छता पाळणं आणि बारीक चावून खाणं हे तुम्ही काम करा. त्यानंतर कृत्रिम जे मीठ आहे आलेलंच आहे, पाण्यातूनच मिळतं ते निसर्गाच्या, समुद्राच्या, परंतु ते कमीत कमी खा. तसंच साखर केलेली असते कृत्रिम, हे पांढरे दिसणारे जे घटक आहेत यांचा वापर कमीत कमी प्रमाणात करा. साखर पण जास्त खाऊ नका, मीठ पण जास्त खाऊ नका. तसंच माणसं आजकाल जे नवीन लाईफस्टाईलच्या मागं लागलेले आहेत त्याच्यामध्ये दारूचं प्रमाण एक लाईफस्टाईल बनत आहे, एक फॅड बनत आहे. हे काय म्हणतो आपण त्याला, सोसायटीचं एक नियमच बनल्यासारखा बनत आहे की 18-20 वर्षाचा झाल्यानंतर ते कधीही, त्याच्या अगोदरसुद्धा काहीतरी वयामध्ये अल्कोहोल पिणं ही एक फॅशन समजली जाते. दारू पिणं ही एक हॉबी म्हणून एक मित्रांच्या संगतीमध्ये सुरुवात होते आणि त्याचं ॲडिक्शन लागतं, त्याचं व्यसन बनतं. कधी व्यसन बनलं हे त्या व्यक्तीलाही लक्षात येत नाही आणि स्वतःसाठी तर ते वाईटच असतं, पण त्या कुटुंबासाठी, समाजासाठी, सगळ्यासाठी हे वाईट असतं. तर ते किती कंट्रोलमध्ये ठेवलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला जर बंद नाही करता आलं तर ते कमीत कमी प्रमाणावर तुम्ही ठेवलं पाहिजे. हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळं जे अवयव तुमचे खराब होतील, तुमचं नुसतं लिव्हर किंवा हृदयच खराब होत असं नाही, मेंदू पण तुमचा त्याच्यामुळं खराब होतो, शरीरातले प्रत्येक अवयव त्याच्यामुळं खराब व्हायला लागतात. जर अति मद्यपान केलं, अति दारूचं प्रमाण झालं तर हे दुष्परिणाम होतात आणि ते पुन्हा निस्तरायला खूप अवघड जातं. म्हणून निसर्ग सांगतोय की हे घेऊ नका तुम्ही. तसंच तंबाखू किंवा तंबाखू गुटखा असेल, सिगारेट असेल, कुठलंही स्वरूप असेल तंबाखूचं, तर हे सुद्धा घेऊ नका. हे क्विट याचा तर अजिबात संबंध नाही. दारूच्या बाबतीमध्ये थोडी कमी घ्या एवढं तरी निसर्ग सांगू शकेल, परंतु तंबाखूच्या बाबतीमध्ये कमी तंबाखू घ्या असं कधीही कुठेही लिहिलेलं नाही, असं कधीही कोणीही सांगणार नाही. म्हणून जेव्हा तंबाखूचे जे पदार्थ असतात वेगळे, त्याचं प्रमाण एकदम कमी घेण्यापेक्षा ते बंदच केलेलं फायद्याचं असतं. कमी करत करत ते सुटणार नाही, बंद होणार नाही. त्याला निर्णय केला पाहिजे. मनाचे जे ब्रेक असतो तो उत्तम ब्रेक म्हणतो आपण, will power is the strongest power म्हणतो आपण, तर हे वापरलं पाहिजे. आणि त्यानं हे व्यसन तंबाखू, सिगारेट किंवा गुटखा हे अचानक सोडलं पाहिजे, तरच ते सुटू शकतं. मनाची खंबीर साथ तुम्हाला नक्की मिळेल जर तुम्ही निर्णय घेतला, निश्चय केला तर. आणि शेवटी कसं असतं की जर तुमच्या मनावर तुमचं कंट्रोल नसेल तर तुम्ही बाकीच्या इतरावर कसं काय कंट्रोल ठेवणार कोणावर? आपली इच्छा तर असते की माझं याच्यावर कंट्रोल राहिलं पाहिजे, माझं त्याच्यावर कंट्रोल राहिलं पाहिजे, माझ्या कंट्रोलमध्ये एवढे जण राहिले पाहिजेत. अहो, तुमच्या मनावर जर तुमचं कंट्रोल नसेल तर बाकीच्यावर कंट्रोल येणं खूप अवघड असतं. म्हणून सुरुवात आधी स्वतःपासून करा. निसर्ग सांगणार की हे स्वतःपासून करा, कारण निसर्गाचे काही नियम आहेत, रूल आहेत, आणि त्या बेसवर आधारित हा पण एक नियम आहे. त्याच्यानंतर तुम्ही रेग्युलर व्यायाम करा. निसर्ग म्हणणार माझ्या सानिध्यामध्ये या, उठा, घरातून बाहेर पडा, मोकळ्या रस्त्याला या, माझ्याकडे या, झाडा झुडपामध्ये शेतं पाहत वगैरे याच्यातून सकाळचा मॉर्निंग वॉक घ्या. एक 5-6 किलोमीटर दररोज कमीत कमी त्या त्या व्यक्तीनं त्या त्या वयाप्रमाणे वॉकिंगचा व्यायाम किंवा दुसरे कुठले व्यायाम असतील, स्ट्रेचिंग असेल किंवा दुसरे आणखी योगासनं असतील, ध्यानधारणा असेल, प्राणायाम असेल, हे सगळे व्यायाम फक्त त्याच्यामध्ये एरोबिक्स जे म्हणतो किंवा आपण धाप लागणारा जो व्यायाम म्हणतो त्याचा समावेश असला पाहिजे, तरच ते हृदयासाठी आणि फुफ्फुसासाठी चांगल्या प्रकारे कार्य करतं आणि शरीरातील विषारी घटक बाहेर काढून टाकायला पण मदत करतं. म्हणून या व्यायामामध्ये धाप येणारा आणि थोडासा घाम येणारा व्यायाम इन्क्लूड केला पाहिजे, मग त्याला जोडून हे बाकीचे सगळे व्यायाम चालू शकतात. हे कटाक्षानं पाळलं पाहिजे आणि हे अत्यंत महत्त्वाचं लक्षात घेतलं पाहिजे. नाही तर बरेच जण काय म्हणतात, मी सकाळी उठल्यावर थोडा वेळ योगासनं करतो, कुणी म्हणतं मी सकाळी उठल्यावर थोडा प्राणायाम करतो, कुणी म्हणतं थोडं, असं नुसतं काही करून नाही चालणार. त्याला तुम्हाला धाप येत लागते का आणि घाम येतो का, हे एक्झरसाईज जी असते याला आपण स्ट्रेनियस एक्झरसाईज जे म्हणतो, ही कमीत कमी अर्धा ते पाऊण तास चालली पाहिजे. याला जोडून मग तुम्ही बाकीचंही करा, काय करायचं आहे बाकीचं करा, ते सगळं चांगलं असेल, परंतु हे सोडून ते चांगलं होऊ शकत नाही. म्हणून याच्याकडे लक्ष द्या. तसंच मनावरचा ताणतणाव कमी करण्याकरता माझ्याकडे या, माझ्यात मिसळा. मी सगळ्यांचा गुरु आहे निसर्ग म्हणतो, आणि खरंच निसर्ग हा सगळ्यांचा गुरु आहे. म्हणून त्याच्याकडे आलं पाहिजे, तिथं मिसळलं पाहिजे, त्याच्या सहवासात गेलं पाहिजे आणि मनावरचा ताणतणाव कमी करायचं शिकलं पाहिजे, ताणतणाव हाताळायला शिकलं पाहिजे. ताणतणावामध्ये स्ट्रेसमध्ये राहून विनाकारण शरीराचं नुकसान करून घेण्यामध्ये काहीही अर्थ नसतो. आपण काय म्हणतो, चिता ही फक्त त्या व्यक्तीला मेल्यानंतर जाळते, परंतु चिंता ही त्याला दररोज जाळत राहते.
म्हणून विनाकारण चिंता करू नका, टेन्शन ताणतणाव घेऊ नका. आणि शेवटचा प्रिस्क्रिप्शनचा 10वा जो नियम असणार आहे, निसर्गानं तुम्हाला लिहून दिलेला, हे पाळा म्हणून सांगितलेला, तो म्हणजे अरे मी तुम्हाला झोप दिलेली आहे. माणसाला पुनर्जीवन मिळाल्यासारखी ताजंतवानं होऊन उठण्यासाठी, फ्रेश होऊन उठण्याकरता जे काय दिवसभर तुमची शरीराची झीज झालेली आहे ते भरून काढण्याकरता मी तुम्हाला झोपेचं वरदान दिलेलं आहे. तर ही तुमच्या वयाप्रमाणे पुरेशी झोप घ्या, झोप टाळू नका, खूप कमी झोप घेऊ नका आणि त्याच्या उलट खूप अतिशय जास्त पण झोप घेऊ नका. असे हे निसर्गाच्या प्रिस्क्रिप्शनमधले natures prescription म्हणजे काय म्हणतो आपण ह्याला, घरगुती हा खजिना आहे आरोग्यासाठीचा. याच्यातल्या ह्या 10 गोष्टी ज्या आहेत या 10 गोष्टी अगदी लक्षात ठेवा, त्या पाळायचा प्रयत्न करा. म्हणजे काय होईल की तुम्हाला हृदयरोगच काय, कुठलाच आजार तुमच्या पाठीमागे लागणार नाही. हार्ट अटॅक तर येणारच नाहीच नाही, पण दुसरेसुद्धा गंभीर आजार किंवा साधे साधे आजारसुद्धा तुमच्याकडे फिरकणार नाहीत. तर हे सगळं निसर्गाचं प्रिस्क्रिप्शन, त्यांनी दिलेले नियम आहेत ते सगळेजण पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.